नमस्कार मित्रांनो, film talk मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, veer murarbaji deshpande यांच्या जीवनावरती आधारित एक सिनेमा येतोय ज्याचं नाव आहे वीर मुरारबाजी पुरंदरची युगगाथा. या सिनेमाच्या मुख्य भूमिकेत आपल्याला बघायला मिळतील ankit mohan, ज्यांना तुम्ही असंख्य मराठी सिनेमात बघितलंच आहे, पण त्यांचे मोस्टली सिनेमे हे ऐतिहासिकच असतात. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत तुम्हाला बघायला मिळतील सौरभ राज जैन, ज्यांना तुम्ही टीव्ही सिरियलमध्ये श्रीकृष्णाच्या रोलमध्ये नक्कीच बघितलं असेल. मित्रांनो, शिवकाळातील नररत्नांपैकी रणझुंजार नररत्न म्हणजे आपले veer murarbaji deshpande. पुरंदरच्या वेड्याप्रसंगी झालेल्या धुमच्चक्रीमध्ये शेकडो गनिमांना यमसदनी धाडणारे आपले वीर मुरारबाजी देशपांडेच होते आणि शिवकाळात त्यांना पुरंदरचे काळा भैरव म्हणून देखील ओळखले जायचे. अशाच आपल्या veer murarbaji deshpande यांच्या जीवनावरती आधारित एक सिनेमा येतोय आणि या सिनेमाची रिलीज डेट मागं अनाऊन्समेंट झाली होती, त्यावेळेस सांगितले होते की 14 फेब्रुवारी 2025, पण त्यानंतर या सिनेमाचे कुठलेही अपडेट आतापर्यंत आलेले नाही. म्हणजे ना टीजर आलाय ना ट्रेलर आलाय आणि खरंच हा सिनेमा 14 फेब्रुवारीला रिलीज होतोय का हे पण माहीत नाही, कारण या सिनेमाचं कुठेही प्रमोशन झालेलं नाही. त्यामुळे माझी एक कळकळीची विनंती राहील डायरेक्टर लोकांना आणि मूवी मेकर्सना की हा सिनेमा खरंच 14 फेब्रुवारीला रिलीज होतोय का ते ऑफिशियली कन्फर्मेशन द्या, मग जेणेकरून आम्हाला कळेल की हा सिनेमा खरंच 14 फेब्रुवारीला रिलीज होतोय आणि याचा टीजर ट्रेलर नक्कीच येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये तरी ड्रॉप करा. तर मित्रांनो, हा सिनेमा खरंच 14 फेब्रुवारीला रिलीज होतोय तर तो आपल्याला मराठीसोबतच हिंदीत पण बघायला मिळेल आणि जर हा 14 फेब्रुवारीला रिलीज झालाच तर त्याचा विक्की कौशलचा छावा या सिनेमासोबत क्लॅश नक्कीच होईल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. या सिनेमाबद्दल तुम्हाला काही माहिती असेल तर मला ती कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच मराठी मूवींच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.